तल ग पुतना तुझ्या संगे मी, तल ग पुतना तुझ्या थंग मी, गोकुल फिलून येतो ग बाय, गोकुल फिलून येतो ग बाय. लाधाबाईना पुल्या केल्या, लाधाबाईना पुल्या केल्या, थगल्यासनी चाल चाल दिल्या ग बाय, थगल्यासनी चाल चाल दिल्या ग बाय. मागाया म्हणून गेलो ग बाय,
मागाया म्हणून गेलो ग बाय,
मागाया म्हणून गेलो ग बाय,
मागाया म्हणून गेलो ग बाय.
मलाच आल्दी दिली ग बाय,
मलाच आल्दी दिली ग बाय,
मलाच आल्दी दिली ग बाय,
मलाच आल्दी दिली ग बाय.
सगळ्यांनी मला धरलं ग बाय,
सगळ्यांनी मला धरलं ग बाय.
दुबू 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 मारलं ग बाय,
दुबू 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 मारलं ग बाय,
दुबू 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 मारलं ग बाय,
दुबू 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 मारलं ग बाय.
बुदू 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 लल्लो ग बाय,
बुदू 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 लल्लो ग बाय,
बुदू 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 लल्लो ग बाय,
बुदू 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 लल्लो ग बाय.
तल ग पुतना तुझ्या संगे मी,
तल ग पुतना तुझ्या संगे मी,
तल ग पुतना तुझ्या संग मी,
तल ग पुतना तुझ्या संग मी.
गोकुल फिलून येतो ग बाय,
गोकुल फिरून येतो ग बाय,
गोकुल फिलून येतो ग बाय,
गोकुल फिरून येतो ग बाय.
अशाच एका दिवशी ग बाय,
अशाच एका दिवशी ग बाय,
अशाच एका दिवशी ग बाय,
अशाच एका दिवशी ग बाय.
विटी दांडू खेळायला गेलो ग बाय,
विटी दांडू खेळायला गेलो ग बाय,
विटी दांडू खेळायला गेलो ग बाय,
विटी दांडू खेळायला गेलो ग बाय.
नशीब माझं फुटक ग बाय,
नशीब माझं फुटक बाय.
नशीब माझं फुटक ग बाय.
नशीब माझं फुटक ग बाय.
दाव माझ्यावल आला ग बाय.
दाव माझ्यावर आला ग बाय.
दाव माझ्यावल आला ग बाय.
दाव माझ्यावर आला ग बाय.
थगल्यानी मला धरलं ग बाय.
सगळ्यांनी मला धरलं ग बाय.
थगल्यानी मला धरलं ग बाय.
सगळ्यांनी मला धरलं ग बाय.
तुलू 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 तुल्ल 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 ग बाय.
मुलू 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 लल्ल ग बाय.
मुलू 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 लल्लो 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 ग बाय.